सहकार क्षेत्रातील महर्षी माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व कर्नाटक राज्याच्या माजी मंत्री व आमदार शशिकला जोल्ले यांच्यामुळं हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना प्रगतीपथावर काम करत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा विकास होतोय. सर्वसामान्य सभासद, शेतकरी यांच्या पाल्याला शैक्षणिक अर्थसहाय्य केलं आहे. त्या कारणाने त्या कारण कारखान्याने सभासदांना आर्थिक बळ देण्याचा प्रयत्न केला असल्याचं प्रतिपादन कारखान्याचे संचालक जयकुमार खोत यांनी केलं. ते मंगळवार दिनांक चार रोजी सायंकाळी श्री तीर्थक्षेत्र जनवाड येथील श्री बसव कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमधल्या सभागृहात आयोजित कारखान्याकडून विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वाटप कार्यक्रमात बोलत होते. उदयकुमार पाटील यांनी स्वागत केलं. त्यानंतर संचालक युनुस मुल्ला म्हणाले की कमी क्षेत्रात अधिक ऊस उत्पादनासह ऊस पिकाच्या पद्धतीची माहिती दिली. जोल्ले दाम्पत्याकडे दूरदृष्टी असल्यानं निपाणी भागाच्या विकासाला गती आली आहे. आजपर्यंत कुठल्याही साखर कारखान्यानं बिन निवडणूक बिनविरोध झाल्यानं त्याचा खर्च शिष्यवृत्तीसाठी वापरला नाही, पण जोल्ले दाम्पत्याच्या विधायक विचारानं सभासद कामगारांच्या पाल्यांना शिष्यवृत्तीचा लाभ होतोय. निपाणीच्या भागात शिष्यवृत्तीच्या माध्यमातून जवळपास त्रेसष्ट लाख रुपयांचं वाटप होतंय. कारखान्याकडून शेतकरी सभासदांसाठी बिनव्याजी कर्ज योजना, खते लागवडीसाठी अर्थसहाय्य, मोफत मार्गदर्शन, अपघाती विमा यासह अनेक योजना राबवल्या आहेत. कारखान्याची ऊस गाळप क्षमता साडेआठ हजार वर गेली असून उपपदार्थ निर्मिती होऊ लागल्यानं कारखान्याला ऊर्जितावस्था आली आहे. यावेळी सुभाष पाटील म्हणाले की जोल्ले दाम्पत्यानं विकास कामं राबवत असताना हालसिद्धनाथच्या माध्यमातून शेतकरी हित जपलाय. त्यांच्या पाठीशी राहणं सर्वांची जबाबदारी आहे. यावेळी अठ्ठावन्नहून अधिक विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचं वाटप झालं. या दरम्यान पत्रकार अजित कांबळे यांनी अण्णा वहिनी यांनी केलेल्या विकास कामाचा आढावा घेतला. या कार्यक्रमास निपाणी येथील श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखान्याचे ज्येष्ठ संचालक रामगोंडा पाटील, आपासाहेब जोल्ले, जयकुमार खोत, युनुस मुल्ला, सुभाष पाटील, बाबासाहेब घाटगे, रामचंद्र मिक्षी, कुमार हेगडे, बाबू घाटगे, जीवनगौंडा पाटील, जीवन मडिवाळ, नरसू खोत यांच्यासह जनवाड येथील पात्र स्कॉलरशिप विद्यार्थी, पालक मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक व आभार जनवाड येथील श्री बसव कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचे मुख्य व्यवस्थापक आप्पासाहेब मानके यांनी केलं. मराठी एस न्यूजसाठी बेडकिहाळहून महावीर चिंचणे.